काय? अरे thank you so much. अरे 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 thank you.
युनिटला वाटा. आम्ही तुम्ही मोजून.
कशी आहे ही बघ, कशी आहे.
वृंदा सहा महिन्याची झाली आहे, त्याच्याबद्दल.
ए इधर ला, इधर ला, उसको इधर ला.
अरे उसको खिलाना नहीं है.
हा, दोन दोन हाताने पकडायचं.
व्हेरी गुड.
हा.
माझं आहे.
तू पुढे येते, ती स्वतः पुढे येते ती.
ही म्हणजे ती
हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि टायटलवरून कळलंच असेल कसला ब्लॉग आहे हा. हो, माझी वृंदा झाली आहे सहा महिन्याची. ये. आणि तिचा बर्थडे आता आज माझा कामाचा दिवस आहे, पंधरा तारीख आहे आज आणि काम करते मी. तर तिचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट केला, खूप छोटेखानी केला आहे. तो कसा केला, काय केला, त्याचा ब्लॉग आहे हा. ती सेटवरच मोठी होतीये का, तर नाही. मला खूप कमी दिवस सुट्टीचे मिळतात, जास्त दिवस ती सेटवर असते. पण माझं ना दहा ते सातच शूट असतं किंवा दहा ते नऊ एवढंच काम करते मी. त्यामुळे बाकीचा वेळ घरी असतो लिली मन्याबरोबर. पण एनिवेज, आजचा ब्लॉग त्याबद्दलचा नाही आहे. आजचा ब्लॉग तिचे सहा महिने चा बर्थडे आहे तो सेलिब्रेट करण्याचा आहे, त्यामुळे तो पूर्ण बघा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि बघा पूर्ण ब्लॉग सेटवर आम्ही कसं तिचा बर्थडे सेलिब्रेट केला आहे आणि काय काय केलं याबद्दल. अच्छा, ओ सुरू झालं. तर आपण जाणून घेऊया वृंदाचं काय म्हणणं आहे ती सहा महिने कंप्लीट झालं याच्याबद्दल. तर वृंदा, अच्छा पहिला आवाज आलेला आहे, पण तुझं काय म्हणणं आहे जरा सांग आम्हाला. काय म्हणणं आहे वृंदा? हां, काय म्हणणं आहे वृंदा, सांग बरं. हां, तू सहा महिन्याची झाली. किती? सहा महिने. किती आहेत? One two three four five six. तर काय म्हणणं आहे तुझं? असं म्हणणं आहे. बर, आणि सांग, सगळे बघतायत. तुझा चेहरा नाही अजून दाखवला याबद्दलही विचारतायत, ह्याच्यावर तुझं काय म्हणणं आहे? असं म्हणणं आहे. बर, आणि आणि काय म्हणणं आहे सांग बरं. काय तू काय काय करतेस तेवढं तर सांग. असं करते. बर, आणि काय करते अजून? आत्ता ती बहुतेक शी करतीये, त्यामुळे फार विचार नाहीये चालू. एक छान अशी नॅप झालेली आहे आमची काढून, आणि असा आम्ही सहाव्या महिन्याचा बर्थडे सेलिब्रेट करतोय ना. लंच अजून व्हायचा आहे, तर लंचची तयारी करते ती पोटामध्ये.
मग बघू पुढे काही मत मांडणार आहे का. हां ठीक आहे, ओके. हां ओके. आधी सरांना,
हे काय आहे?
आधी आपण आम्ही सहा महिन्याचं झालो त्याच्यासाठी.
आम्ही सहा महिन्याची झालो का लगेच? सहा महिन्याची झाली का म्हणजे बघ.
ए काय अगं बाई,
त्यात दिस
हा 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 मोमेंट, हा मोमेंट.
या साईड या साईड.
ती दिसते.
अरे
वृंदाचे गिफ्ट. वृंदा, वृंदा सिक्स मंथ्स. तिला दाखव. ओ my God.
हा ठीक आहे ठीक आहे, मी करते. Thank you. अच्छा आम्ही आधी तोंडातच घ्यायला द्या, द्या.
आम्हाला
आता मामाला
अली.
आपल्यासाठी आपल्यासाठी वेगळा आहे.
एक एक
कशासाठी आहे?
हा वृंदाचा सहा महिना.
कशासाठी आहे? अरे सहा महिन्याची झाली, अजून अजून सहा महिन्याची होऊ दे, मग तुला कळेल, मग तुझी पटकन बारीक होशील, मग ती खूप धावेल, खूप पळेल.
आता काय जाड नाहीये मी फार. घे ना.
नाही तू जाड कुठे आहेस काय? अरे thank you so much. अरे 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 thank you.
ऐक ना, युनिटला वाटा. Amit मी मोजून.
कशी आहे ही बघ, कशी आहे. मी मामा आहे ना, मी मामा आहे ना.
अरे पण मी रबडी आणली आहे. अरे मी रबडी आणली आहे अमित. अमित
Thank you thank you.
अरे घे ना.
नाही नंतर घेईन, अख्खं अख्खं बॉक्स घेईन.
अक्का घे, अक्का घे.
आज तुला लंच लावलं.
नाही नाही नंतर खाऊ कधी पण.
हा
Thank you.
मावशीला दिलं, जुई असेल
आता हिला दिलं. आता जुई.
ते तिकडे बसले.
अरे वा, happy six months birthday to Teletubby. Yes ये. अजून आओ आओ.
बाबा बाबा
हा बाबा, हा दादी.
हे कशाबद्दल आहे?
वृंदा सहा महिन्याची झाली आहे त्याच्याबद्दल.
ए इधर ला, इधर ला, उसको इधर ला.
अरे उसको खिलाना नहीं है.
ऐसा थोड़ी होता है.
बाबा
मी ते जे
वृंदा सहा महिन्याची झाली.
ओ अभिनंदन ए बाळा, हाय.
वृंदा सहा महिन्याची झाली आणि ही आई सहा महिन्याची झाली.
हो बाई, मी सहा महिन्याची आई झाली.
हो हो.
Thank you.
तर ते नंतर ते तिकडचे जे मेन हे आहेत ना, ते ते आम्हाला दुसऱ्या दिवशी सांगत होते, ते खूप खुश झाले, नवाज मुलगा.
चलो एचओडीला देते मी.
का
हा अरे हा, अरे मी अरे मी thank you.
चेतन दादा,
सहा महिन्यांना खाऊ काढा आणि आमचं सहा महिन्यांचं बाळ
सुचित,
सुचित.
रमेश दादा,
हो.
नन्ना थोडा स्माइल तो कर.
अरे किस खुशी में?
अरे वृंदा छह महीने की है, हो गई.
अरे वा, thank you, धन्यवाद.
रमेश रमेश
रमेश सर, रमेश सर,
छान.
वृंदा छह महीने की हो गई है.
ओ my God, वृंदा कुठे आहे?
तिकडे आहे वृंदा. वृंदा गिफ्ट मध्ये आहे, रमली आहे.
रमली आहे.
हो हो.
अरे ले लो ना. चल, मेरी बेटी छह महीने की हो गई.
किस खुशी में? क्या बात है, congratulation.
Thank you Pankaj. किसी ने मिठाई
चलो चलो चलो, ये किस खुशी में है ये बताओ.
ले लो. अरे वृंदा छह महीने की हो गई.
क्या बात है, और बड़ी हो जाएगी.
अरे बड़ी बड़ी, ये ले लो.
ते
हाँ अरे प्रज्वल, प्रज्वल राहिला, प्रज्वल.
आपला प्रज्वल, प्रज्वल ते मामा राहिले, ते उंचवाले
हा अरे
मला माहिती आहे लड्डू कशासाठी आहे, त्यासाठी thank you.
आता कोण अजून आहे?
ते तिकडे तिकडे मार्टिन आणि
थांबा तिथून बॉक्स एक संपला आता, एक काढते, एक ही मिनिट, एक लेके आती.
हे बघा, हे बघा, कमी नाही आहे, आणलंय.
हा भरपूर आणलेत आम्ही, भरपूर आणले, भरपूर आणले खूप. फक्त ते काढायला लागतात
आमची वृंदा ते बघा तिकडे सगळी आमची वृंदा इथे मज्जेत.
काहीतरी.
हे बघा बर्थडे गर्ल इथे आहे आणि मम्मा इकडे सगळ्यांना लाडू देते तिकडे दे
वाटतीये. कोण राहिलं, कोण राहिलं? हा चलो,
मार्टिन,
कोण राहिलं?
दीपक मामा आणि संडे बाहेर असतील ना,
दादा आप. हा हे बघ वरचे राहिले.
किरण ए
पकड
हे बघा मज्जा बघा वृंदाची.
आम्ही दिसतोय का?
पकड पकड ते पकड.
धर त्याला, धर.
हम्म, आवडलंय आजीने दिलेलं.
इकडे धर, इकडे.
हा ते
अरे वा, पकड पकड. हा
दुसरा पण हात आण की पुढे, जरा कष्ट घे की जरा तिचा. मग हा असं पकडा.
पकडले पकडले.
हा दोन दोन हाताने पकडायचं.
व्हेरी गुड.
हा हा पकड, दोन हाताने पकड.
पकड पकड, लागल तोंडाला. पकडल्या.
हे पकडलं पाहिजे.
पकडले.
खायचं नाही ते, तोंडामध्ये नाही टाकायचं.
ते तिचं सोडणार नाही ती.
माझे माझे वृंदा, हे माझे माझे माझे.
तू पुढे येते, ती स्वतः पुढे
ही म्हणजे ती दात.
तिला
येते, ती
ते बघा
माहिती ते तिचं गिफ्ट तिलाच
ते
केवढी.
पाहिजे.
ती स्वतः पुढे जाते ती अशी खायला.
हे माझं आहे ना, माझं आहे ना वृंदा.
हे बघ, हे बघ, अगं काय करते श्वेता मावशी देत नाहीये. श्वेता मावशी म्हणे दे ग माझं गिफ्ट मला दे ग श्वेता मावशी दे ग.
ती बघते ना, पण नजर तिची बघा ना किती लांब लांब.
बघ ना
चाहिए उसको.
श्वेता मावशी दे ग, श्वेता मावशी दे ग. सगळं लक्ष तिचं त्याच्याकडेच आहे.
गिफ्टकडेच आहे. लागेल लागेल तर मोठं थोडा थोडं काय.
अगं अगं बाई,
कुठे गेली मम्मा?
ओके, एवढं सगळं करून एक बॉक्स राहिला.
मम्मा सगळ्यांना लाडू वाटत. मला ठेवा एक, छान दिसतोय.
हो, आणि मलाही खायचं आहे. हा, मलाही खायचं आहे आणि सगळ्यांना पण द्यायचं. ओके ओके ओके, हां रेडी आहे.
अजून किती राहिले?
अजून एक अख्खा बॉक्स म्हणजे बावीस राहिले अजून.
नाही नाही.
हां मावशी तुला
ए लाडू,
ती लाडवाकडे पण कशी अगदी बघत होती ना, मी आणलं ना ना अशीच करत होती.
हॅपी बर्थडे वृंदा.
आणि
हो हो हो, तिला खूप आवडतं,
हो
thank you.
फक्त तिला देत नाही म्हणून.
हे बघ वृंदा, मी काय करतोय?
आणि तू पण घे आता.
वृंदा आहे बघ, मावशी पण लाडू
दे मी पकडते,
हे पण
खाते.
तू घे.
लाडू.
मी आता हा कुठे गेला, कसं घेऊ?
मम्मा तुला.
हा ओके. तर वृंदाला मिळालेल्या गिफ्ट मध्ये काय आहे बघूया.
हा.
ए वृंदा, अरे वा,
अरे बापरे, ओ my God, काय आलं?
अय्या.
युनिकॉर्न.
युनिक.
आणि तिचा हा जो मॅट आहे ना, आता वृंदा आता उपडी होते ना, थांब हे बघ, मग तो ना पाणी घालून त्याला फुगव हा का, आणि मग असा तो मॅट त्याचा तयार होईल.
हा अच्छा, अरे हा, ए मी घेणार होते.
आणि मग त्याच्यामध्ये हो ना, आणि मग त्याच्यामध्ये फिश बिश सगळं असं येतील. तर ते
अरे वा,
वा, ए बघ वृंदा,
घरी जाऊन त्याला तू फुगव.
thank you.
Welcome. तिचं लक्ष त्या मॅटकडे आहे.
आम्हाला त्याच्यावर
हा
नाही त्यांचे सगळं सोड, तिला एकतर ते येलो आणि
हा
रेड.
ते रेड.
रेड.
वाव.
Thank you आजी. एवढ्या सगळ्या हल्ल्या गुल्ल्यानंतर आमची लाडूबाई काय करते? तर खूपच पाऊस आहे मुंबईत आज, खूप जास्त पाऊस आहे. आणि आमची लाडूबाई मावशीच्या कुशीमध्ये मस्त झोपली आहे आणि ही लाडूबाई आमची बसली आहे इथे.
मावशी आणि वृंदा आराम करतात.
हां, मावशी आणि वृंदा आराम करतायत. आम्ही दोघी क्लोज करून आलो. तर आम्ही आता वाट बघतोय पुढच्या सीनची. जर पुढचा सीन होणार नसेल तर आमचं पॅकअप होईल आणि मग घरी काही करता येतं आहे का बाबाबरोबर सेलिब्रेशन. बाबा खूप बिझी असतो, त्यामुळे काय करता येतं आहे बघू. पण सेटवर आम्ही अशी गंमत केलेली आहे, मज्जा, सगळ्यांना स्वीट.
खूप मज्जा. आज आम्ही खूप गोड खाल्लं आहे, खूप मज्जा केली आम्ही आज, खूप खूप गोड खाल्लेलं आहे. पोट भरून आज सगळे तृप्त झालेलो. क्लोज करताना पण खूप आळस आलेला, पण काम करावं लागलं आहे आम्हाला. त्यामुळे आता आम्ही रिलॅक्स करतोय सगळं. आता बघू
सर पण माझा क्लोज घेताना म्हणत होते, बापरे काय मोतीचूरचे लाडू, काय काय खाल्लंय, आता तर खूप झोप येते वगैरे वगैरे.
आज काय काय खाल्लंय.
तर मज्जा, तेवढीच मज्जा आमची सेटवरची छोटेखानी मज्जा. तर आता बघू आणखीन काय करता येते. तर आता मी घरी आली आहे, पॅकअप झालं आमचं आणि मग खूप घाई झाली, त्यामुळे मला बरंच काही काही दाखवता नाही आलं. पण सगळ्यांनी वृंदाला खूप छान छान विश केलं आणि ब्लेसिंग्स दिले. पण आम्ही कसं सेलिब्रेट करतोय वृंदाचा सहा मंथचा बर्थडे, तर काय करतोय सांग?
Half birthday.
Half birthday
आम्ही अं,
आमच्याकडे आहे.
काल आम्ही ठाण्यात गेलो होतो. तर हा ठाण्याचा एक अतिशय उत्कृष्ट असा अं, मिठाईचं त्यांच्याकडे एक दुकान आहे, प्रशांत कॉर्नर नावाचं.
हा,
मुंबईकर ठाणेकरांना नक्की माहिती असतं हे. आणि अप्रतिम तिकडे काय काय पदार्थ मिळतात, तर त्यांच्याकडून आम्ही आणलेलं आहे. हम्म. <laughs> हा नाही, ठीक आहे.
सील्ड पॅक असणार.
आधी हे उरतो. यांच्याकडून आम्ही आणलेलं आहे उडी बाबा रसगुल्ला.
<laughs> कारण मला असं झालं की केक अख्खा कापण्यापेक्षा it's better की दोघांपुरतं काय आहे ना ते खाऊन सेलिब्रेट करावं, कारण की अजूनही वृंदा हे यातलं काहीच खात नाहीये. आणि तिच्यासाठी चिन्मयनी मागवली आहे, म्हणजे चिन्मयकडून हे गिफ्ट आहे वृंदासाठी. ते काय गिफ्ट आहे? ऍक्च्युली वृंदाला खूप आवाजाची सवय आहे, त्यामुळे ती तशी काही फार उठणाऱ्यातली नाहीये. ती हालचाल करतीये.
हे बघा, हे रसगुल्ला मोठा मोठा आहे, चांगला लाडू एवढा आहे.
ये मन्या मन्यापासून हा
म्हणजे आमचा
हा जरा हे पण काढ ना.
ही जी गोष्ट आहे ती कुठून मागवली ते पण तुम्हाला सांगतो.
हा सांग ना पटकन.
सो आमची एक मैत्रीण आहे गौरी कुलकर्णी नावाची, उत्तम अभिनेत्री आहे ती. अबोली या मालिकेत तुम्ही तिला बघत असाल, तुम्हाला ती माहिती असेल.
अबोली या मालिकेतली मेन जी अबोली आहे हिरोईन, तर तिच्या सजेशननी ही
हिरोईन हिरोईन हां. सो त्यांचं अहमदनगरला म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्सचं दुकान आहे. तर अहमदनगरवरून किंवा काय आता त्याचं नाव चेंज झालं आहे ना अहमदनगरचं, अहिल्यानगर, अहिल्यानगर ना, नाही हो वाटतं, नगर नगरवरून आलेलं आहे सोपं.
I don't know
अहमदनगरच आहे, ठीक आहे, अहिल्यानगर अहमदनगर व्हॉटएव्हर जे असेल ते तिकडून आलेलं आहे. छान पॅकेजिंग वगैरे करून त्यांनी पाठवलेलं आहे.
पाठवलेलं आहे जे आहे
तर ह्याला म्हणतात युकिलेले. युकिलेले म्हणजे गिटारचा एक छोटा, गिटारची छोटी बहीण म्हणू शकतो आपण तिला.
ते तुम्हाला दिसत असेल तर मनाने कॅप्चर मारलेला आहे बॉक्स, पण
आणि ही आहे युकिलेले.
ukulele. Oh my God!
आहा,
मला थोडं थोडं वाजवता येतं, पण ते आज मी वाजवणार नाहीये. एक छान असं गाणं मी तयार करते किंवा बेसिक कोणते तरी जिंगल्स असते ते बसवते आणि वृंदाला घेऊन लवकरच आम्ही परफॉर्म करू का रे चिन्मय? पण असं थॉटफुल गिफ्ट आम्ही तिला दिलेलं आहे तिच्या बर्थडेसाठी. आणि खूप स्वप्न होतं आमच्या दोघांचं की तिला इन्स्ट्रुमेंट शिकवायचं आहे म्युझिकल. त्याची सुरुवात मे बी ह्याच्यापासून, हे आम्ही तिला सजेस्ट करतोय. तिला जे पुढे जाऊन शिकायचं असेल ते ती शिकूच शकते, पण आता आम्ही तिला हे विजन देतोय की असं तू काही करू शकतेस, एखादं इन्स्ट्रुमेंट वाजवू शकतेस, कारण की हे छोटूसं आहे आणि तिच्या लहान हातांमध्ये लवकरच बसेल, त्यामुळे तिला एक
ते आमची पण थोडी प्रॅक्टिस होईल. आम्हाला येत नाही दोघांना, हिला थोडं येतं, मला अजिबातच येत नाही.
हा
पण छान आहे, क्यूट आहे, मस्त आहे. त्या निमित्ताने शिकेन मी काहीतरी नवीन, प्रयत्न करीन. मला माहीत नाही किती होईल काय नाही. खूपच हलकं आहे.
उठेल काही, जाऊ दे. इथे आता हसं होण्यापेक्षा it's better एखाद ताव मारूया आणि सेलिब्रेट करूया.
<laughs> मी तर रसगुल्ल्यावर ताव मारायला सुरुवात करून केली.
वृंदा अजून झोपलेलीच आहे
चमच्यानी रसगुल्ला खातोय, तर ठीक आहे, चालेल.
कारण की तो एवढा आहे.
खूप मोठा आहे आणि ते पिळून बिळून ते सगळं पिक्चरमध्ये दाखवतात तसं करू शकतो आपण.
हम्म.
खातोय ते बघतो.
हो तू खा. <laughs> कमाल. रात्रीचे अकरा वाजले. स्वीट खाण्याची क्रेविंग संपत नाहीये. आज दिवसभर स्वीट खाऊन झालेलं आहे. मोतीचूरचे लाडू,
हम्म.
रॅडिसन मिठामधून मी अंगूर रबडी घेतलेली आणि आता हे रसगुल्ले. सो असा मस्तपैकी सहावा वाढदिवस, सहावा महिन्याचा वाढदिवस, हा बर्थडे आम्ही वृंदाचा सेलिब्रेट केलाय, मी आणि चिन्मयने असा.
महिन्याचा हाफ बर्थडे.
सो असं. आणि हां, खूप लोकांना प्रश्न आहे की कधी फेस रिव्हील करणार. मी दिवाळीमध्ये रिव्हील करणार आहे आणि रिव्हील वगैरे काही नाही आहे. आम्हाला जेव्हा कम्फर्टेबल वाटेल तसं आहे. फेस रिव्हील करायला ते काही काही असं
हां, विराट अनुष्काची मुलगी नाही आहे.
मुलगी नाही आहे किंवा काही असं वेगळं काही नाही आहे. आम्हाला आता आम्ही कम्फर्टेबल नाही आहोत. खूप कलाकारांचे कलाकारांची मुलं तुम्हाला माहीत पण नाही आहेत की म्हणजे फेसेस पण माहिती नसतं. आता मी फक्त काम करते आणि मी सोशल मीडियावर ऍक्टिव्ह आहे म्हणून हे प्रश्न येत आहेत.
हां, मला असं वाटतं की तिला थोडं कळल्यानंतर आपण, कारण तिला माहीत असावं की आपला चेहरा कुठेतरी जातोय, असं माझं मत आहे.
नाही, मी दिवाळीमध्ये म्हटलंय की आहे ना फोटोशूट जे केलंय, हां ते पण नक्की नाहीये, पण हां आणि करू.
बघू, पण ते पण नक्की नाही. Will discuss.
पण एवढं आणि प्लीज हे शब्द वापरणं बंद करा की थोबाड कधी दाखवणार आणि तुमची मुलगी काय सोन्याची लागून गेली का? तुम्हाला नाही नकोय तर नका बघू प्लीज, पण असं माझ्या मुलीबद्दल बोलू नका असं.
ते काही हेट कमेंट्स असतात त्यांच्यासाठी, बाकी खूप प्रेमाने बोलतात लोक, खरंच खूप गोड बोलतात.
हां, खूप प्रेमाने, मला पंच्याण्णव टक्के प्रेमाने असतात आणि बाकी सगळे युजलेस आणि मला माहीत नाही त्यांचा काय पर्सनल राग असतो या सगळ्यावर ते कॉमेंट करतात. असं अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा.
हे करा.
वृंदाबरोबरचे छान छान ब्लॉग्स मी टाकणारच आहे, अजून वेगवेगळ्या विषयांवर टाकणार आहे. सध्या तुम्ही माझी अवस्था बघत असाल, खूप कंटिन्युअसली शूट चाललंय, त्या त्यामुळे या थकेश खन्नाला आता आरामाची गरज आहे.
थकेश थकेश खन्ना.
पण असा केला मस्त आम्ही सेलिब्रेट वृंदाचा वाढदिवस. कसा वाटला नक्की कळवा. तोपर्यंत बाय, पुढच्या व्हिडिओपर्यंत बाय.